राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नवी दिल्ली या ठिकाणी सत्कार केला होता यावरूनच आज सकाळी शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी चांगलाच खरपूस समाचार घेतलाय यावरून महाविकास आघाडीमध्ये मिठाचा खडा पडल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे यावर भाजप नेते परिणय फुके यांना विचारलं असता त्यांनी महाविकास आघाडीवर तिखट शब्दांमध्ये टीका केली असून महाविकास आघाडीच्या पापाचा घडा आता भरलेला आहे आणि तो घडा लवकरच फुटेल असं सूचक वक्तव्य केलं आहे आज संजय राऊत यांनी एक वक्तव्य केलं आहे जे शरद पवार साहेबांनी या साहेबांचा सत्कार केला होता त्याच्यावर ज्या माणसानं महाराष्ट्राचं राजकारण नाचवलं असे माणसाचा सत्कार करू नये असं संजय राऊत म्हणाले काय सांगाल खरं म्हटलं तर संजय राऊतांनी कोणाला उद्देश करून असं म्हटलेलं आहे हे मला समजलं नाही कारण पवार साहेबांनी शिंदे साहेबांचा सत्कार केला तर खरं संजय राऊतांचा जो इशारा होता तो साहेबांवर तर नाही असा माझा प्रश्न आहे आणि दुसरं या महाविकास आघाडीचा मला असं वाटतं पापाचा घडा भरलेला आहे आणि लवकरच ते फुटणार आहे हेही तुम्हाला या माध्यमातून सांगतो